नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार.
जय भीम.
तर आपल्या सोबत बाळासाहेब विधाते, संघर्षनगर चांदवली आहेत. त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेशजी गवंदे आहेत. बाळासाहेब विधाते यांना आपण सर्वजण ओळखताच. निळं वादळ संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. बऱ्याच दिवसानंतर Maharashtra Sandhya लाईव्ह आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत. बाळासाहेब, मला आपल्याला पहिला प्रश्न विचारायचा आहे की भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशभर आणि विदेशात सुद्धा जोरदारपणे सुरू आहे. आपण काय सांगाल याबद्दल?
पहिली बात तो जय भीम, नमो बुद्धाय. 128 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती आणि त्या जयंतीनिमित्त जी 137वी जयंती आहे, 34वी, तर त्या जयंतीनिमित्त मी सर्व धम्मबांधव, संघर्षनगरच नव्हे तर जिथपर्यंत तुमचा Maharashtra Sandhya
34. news channel
हा लाईव्ह करत असेल त्या सर्व माता भगिनी बंधू यांना माझा सहनीय जय भीम, नमो बुद्धाय.
बाळासाहेब, आपल्याला पुढचा प्रश्न मला विचारायचा आहे की अलीकडच्या काळामध्ये, मध्यंतरीच्या सुरुवातीच्या काळामध्ये संघर्षनगरमध्ये, चांदवली संघर्षनगरमध्ये 10-12 वर्षापूर्वी ठिकठिकाणावरून लोक आल्यानंतर तुमच्या नेतृत्वाखाली निळं वादळ या संघटनेचं एक झंझावात सुरू होता. अलीकडच्या काळामध्ये निळं वादळ थोडं थंडावलेलं दिसतंय. बाळासाहेब, काय सांगाल याबद्दल?
पहिली बात तर मी हे सांगू इच्छितो, थंडवलेलं नाहीच, आमचं काम चालू आहे. कारण आम्ही स्थानिक पातळीवरून सुरू केलं, त्याच्यानंतर गावागावामध्ये जायला आम्हाला हे मध्यंतरी 3 ते 4 वर्ष लागले आणि आता येणाऱ्या याच्यामध्ये आम्ही जोमानं ते काम सुरू करणार आहोत, तुम्हाला बघायला भेटेलच.
मला आपल्याला हे विचारायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण हे सगळं करणार आहात.
आता चांदवली संघर्षनगरचा जो काही विकास आहे, यापूर्वी तर अंधार होता, आता बऱ्यापैकी आमदार दिलीप मामा लांडे हे सत्तेवर आल्यानंतर, निवडून आल्यानंतर संघर्षनगर प्रकाशमान झालेलं आहे. या विकासाकडे तुम्ही कसं पाहता? मामांच्या विषयी काय सांगाल?
मामांच्या विषयी जर सांगायचं ठरलं तर साहेब, मला जिथपर्यंत माहिती आहे मामाने कामं केलेत आणि तेही 86-87 करोड जे काय आहेत ते संघर्षनगरचे महानगरपालिकेने दिलेले, त्याच्यातून त्यांनी ते कामं केलेत. त्याबद्दल लांडे मामाबद्दल मला खूप आदर आहे आणि त्यांनी ते काम करून दाखवलं आहे. आणि ते संघर्षनगरचे पैसे का असेना पण त्यांनी ते काम करून दाखवलं, नाहीतर संघर्षनगरचा विकास झाला नसता. एवढंच माझं म्हणणं.
दिलीप मामा आता सत्तेवर आहेत, तुम्ही एका मोठ्या संघटनेचे अध्यक्ष आहात. संघर्षनगरच्या विकासासंदर्भात काय काय झालं पाहिजे असं तुमच्या डोक्यामध्ये आहे?
माझा म्हणण्याचा उद्देश हे आहे, कारण आमचा समाज, बौद्ध समाज आणि मराठी समाज, म्हणजे या ठिकाणी पाटील जर सोडला तर सर्व कुणबी, मराठी, माळी आपण एकच आहोत. एवढा प्रचंड समाज आहे, पण हा एकजूट नाही आहे. शिवाजी महाराजच्या छत्राखाली आणि बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या फुले शाहू यांच्या छत्राखाली हा समाज एकगट्टा होत नाही. फक्त नावाचा वापर करून जर तुमच्यासारखे किंवा आमच्यासारखे जर दिशा देणारे असेल तर फक्त खाली खिचतात आणि कुणालाही हे सांगतात का बाबा नाही हे गलत आहे, ते गलत आहे. त्याच्यामुळे संघर्षनगरची जनता एकवटत नाही आणि जोपर्यंत हे सर्व एकसंघ होत नाही माणसं, तोपर्यंत संघर्षनगरचा हवा तसा विकास होत नाही. कारण सध्या तरी आता संघर्षनगरमध्ये हॉस्पिटल दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वामध्ये ते बनतं आहे आणि एक कॉलेज इथं बनायला हवं, जसं हवं आहे तसं ते काय अजूनपर्यंत बनलेलं नाही. पण नक्कीच मी तुम्हाला
आपण कॉलेजच्या संदर्भात दिलीप मामांची भेट घेणार आहात का? त्यांच्याकडे मागणी करणार आहात का?
मी दिलीप लांडे मामांकडे खूप काही कामासाठी पण गेलो मी, मध्यंतरी असे काही काही गोष्टी घडल्या, परंतु दिलीप लांडे मामांनी तेवढं काय आपल्याकडे लक्ष नाही दिलं. बरं, त्याचंही काय आपल्याला वाईट वाटलं नाही, कारण ते आमदार आहेत, त्यांना पुऱ्या तालुक्याचं बघायचं आहे, ते माझ्यात पांबराचं काय बघणार आहे, म्हणून मला त्याचंही काही दुःख नाही.
परंतु आपण भेट घेणार आहात आता?
हा, भेट घेणारच आहोत
आणि कॉलेजची मागणीही करणार आहात.
हा, करणार आहेत आणि ते लेटर सगट करणार आहोत. पहिले आमची मंगळवारी मिटिंग आहे, निळा वादळ ओपन म्हणजे वापस जोमानं नवीन कार्यकारिणी भरती करून ते चालू करायचं ह्या ठिकाणी, कारण आता गावगावावरून जे आम्हाला करायचं होतं ते करून झालेलं आहे आणि आता पुन्हा आम्हाला जोमाने वाटचाल करायची. लांडे मामाला जे स्थायिक इथे प्रश्न असेल ते आम्ही एखाद्या चांगल्या माणसाच्या याच्याकडून लिहून घेऊ आणि ते तिथं मांडणार आहोत.
कॉलेजच्या व्यतिरिक्त संघर्षनगरमध्ये अजून कोणकोणते प्रश्न सुटले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
कॉलेजच्या नंतर जर म्हटलं, सगळ्यात पहिलं साफसफाई. लांडे मामांनी जे रोड वगैरे बनवले, लाईटी लावल्या, ठीक आहे, परंतु संघर्षनगरच्या आतमध्ये जर घुसलं, 15 नंबरपासून तर खाली 32 नंबरपर्यंत जर गेलं, जी पाण्याची टाकी आहे मेन, त्या ठिकाणी पूर्ण पावसाचं पाणी त्या पाण्याच्या टाकीत कमरा एवढलं होतं, कारण मी 32 नंबरला राहतो. आणि मी त्याही संदर्भात लांडे मामाला सांगितलं आणि ह्या ठिकाणी पहिले जे नगरसेवक होते त्यांनाही मी सांगितलं, परंतु त्याच्याकडे कोणीही लक्ष केलेलं नाही. आता 2 वर्ष झालेत, ते घाण पाणी त्या पाण्याच्या टाकीत जातं, पूर्ण सर त्या पाण्याच्या टाकीचा पूर्ण वापर पूर्ण संघर्षनगर करतं आणि कुठेही रस्ता नाही असा का जो हे बनलेला आहे जिथं कचऱ्याच्या ढीग नाही आहे, कचऱ्याच्या गाड्या नाही आहेत, हां, असं काहीच नाही. जिथं बघावं तिथं वास.
मग हे इतका गंभीर प्रश्न तुम्ही सांगताय, निळं वादळ महापालिकेच्या एलवार्ड विभागाच्या विभाग अधिकाऱ्याला घेराव का नाही घालत आहे?
केलेला आहे साहेब, परंतु आता ह्या ठिकाणी जर आमच्याकडे इथले आमदार किंवा नगरसेवक यांनी जर आमच्या म्हणणं ऐकलं, कारण सत्ता तर आमच्याकडे नाही आहे, आम्ही फक्त लढा देऊ शकतो आणि जर इथल्या जनतेने जर पाठिंबा दिला तर नक्कीच त्यांचे प्रश्न आम्ही 100% सोडू, तेही लांडे मामाच्या माध्यमातून आम्ही सोडू, पण जनतेने त्याला सहकार्य करायला हवं. तसेच बहीण बेटी जातात, गर्दुल्ले दारूवाले या ठिकाणी बसतात आणि आणखीन खूप काही प्रचंड हाणामारी होते, छेडछाड होते, कोणाचे मोबाईल चोरल्या जातात, याच्याकडेही कोणी लक्ष देत नाही.
इथल्या या प्रश्नावर तुम्ही कधी साकीनाक्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना भेटून हा प्रश्न मांडलाय का?
हा पहिला मांडलेलाच आहे आणि त्याच्यानंतर पहिले ACP होते भांबरे साहेब, त्याच्यानंतर शेरखाने साहेब आणि पुन्हा वापस दुसरे ACP होते, सिनियर होते, यांच्याकडे मांडलेला आहे. परंतु आत्ता जे पोलीस आलेले आहेत त्यांच्या संपर्कामध्ये मी काही नाही आहे आणि मी बाहेरचं निळ्या वादळाचं काम करत असताना गावोगावी, त्याच्यामुळं माझा इथला संपर्क जरा कमी झाला होता, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
पण आता तुम्ही मुंबईमध्ये आलेले आहात, या 4-2 दिवसामध्ये सिनियर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची या भेट घेणार आहात का?
हा, त्यांना भेटलो आणि त्यांना पण सांगितलं मी का साहेब आमची निळा वादळाची मीटिंग आहे, मी पोलीस NGO पण चालवतो आणि ते रजिस्टर आहे माझं, तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी मला भेटायला त्यांनी सांगितलं की तुम्ही कधी येऊ शकता, तर मी सांगितलं त्यांना साहेब माझ्या पायामध्ये सल्या आहेत आणि सल्या काढल्याच्या नंतरच मी तुमच्या मीटिंगला मी येऊ शकतो.
कोणत्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होताना आपला अपघात झाला बाळासाहेब?
मी अहमदनगर.
काय नेमका अपघात काय झाला?
नेमका अपघात म्हणजे आम्ही गाडीवरून जात असताना सामनेवाल्याने, पिकअपवाल्याने आम्हाला ठोकलं आणि तो पिलेला होता काय पता नाही, पण जो पुढं गाडी चालवत होता आमचा ड्रायव्हर, त्याचा कान तुटला. सामने एक लेडीजचा ह्या बाजूचा हात फ्रॅक्चर झाला आणि माझ्या डोक्याला मार लागून माझा राईट साईडचा पाय फ्रॅक्चर झाला.
या घटनेला किती दिवस झाले?
आता 4.5 ते 5 महिने.
फरार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे का?
नाही, कारण त्या गाडीचा नंबर आम्ही बघू शकलो नाही, कारण अंधार होता. कारण मी इथून 9, 9:30ला निघलो होतो जाण्यासाठी. आमच्या 7 गाड्या होत्या, बाकीच्या ह्या गाड्या पुढे गेल्या होत्या आणि आम्ही आस्तेचे चालवत होतो. ड्रायव्हरला सांगितलं तू आस्ती चालव, बाकी त्या पुढे गेल्या होत्या आणि लोणी आणि संगमनेरच्या मध्ये हा आमचा अपघात झाला.
अच्छा, ठीक आहे बाळासाहेब, मला आपल्याला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ येते, निळं वादळची काय तयारी चालली?
निळ्या वादळाची आता मीटिंग झाल्यानंतरच तुम्हाला सांगेन, कारण ते गुपित आहे, मी सांगू शकत नाही. हां, पण एवढं नक्कीच आहे, आता ह्या वेळेस जी आम्ही सुरुवात करत आहोत तर त्याच्यातून फुल नाही फुलाची पाकळी तरी आम्ही काहीतरी जनतेला विश्वासात घेऊन काहीतरी करू आणि त्याचा सार्थक होईल आणि जनता आम्हाला साथ देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण आम्ही त्यांच्या पुढं मांडणार आहोत ते पुराव्यासकट, याच्यासकट, त्याच्यामुळं जनता नक्कीच विश्वास करेल.
जनता तुम्हाला साथ देईल असं वाटतंय?
नक्कीच वाटतं,
आणि ह्या ज्या प्रभागामध्ये तुम्ही राहताय तिथं निळं वादळचा उमेदवार उभा राहील असा तुमचा विश्वास आहे?
विश्वास आहे.
या व्यतिरिक्त अजून बाळासाहेब काय सांगाल तुम्ही?
हेच सांगेन का अजूनही संघर्षनगरमधील पब्लिक आला हेच सांगेन, किंवा महाराष्ट्रामध्ये संघर्षनगरमध्ये पुरता मी बोलू इच्छितो, पण महाराष्ट्रामध्ये जर कोणी असेल, ऐकणारे असेल, तुमच्या याला लाईव्ह करणारे असेल तर त्यांना सांगेन का बाबा ज्या ठिकाणी मी राहतोय आता सध्या माझं लक्ष केंद्रित माझ्या एरियामध्ये आहे आणि त्या एरियामधून जर मी ज्या ठिकाणी राहतो त्यांचा जर विकास नाही झाला, मी माझा व त्यांचा विकास नाही करू शकला तर बाहेर कसला विकास करणार. त्याच्याकरता माझी नम्रतेने विनंती आहे का संघर्षनगरमध्ये जनतेला का आता तरी सावध व्हा, कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका, प्रेम मायाला बळी पडू नका आणि तुमचं खरा फायदा कशामध्ये आहे याला महत्त्व देऊन तुम्ही त्याची वाटचाल चाला.
जी तुमची परवा निळं वादळची मिटिंग आहे त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? शेवटचा प्रश्न.
कार्यकर्त्यांना आव्हान ते आत्ताच नाही सांगू शकत, पण नक्कीच त्या मिटिंगला तुम्हाला बोलवेनच सर, आणि ते गांभीर्य तुम्ही सर्वांसामने सांगणारच आहात, कारण मी आत्ताच बोलणं योग्य नाही.
ठीक आहे बाळासाहेब, धन्यवाद. तर आपले हे होते बाळासाहेब विधाते, त्यांच्या बाजूला बसले सामाजिक कार्यकर्ते गणेशजी गवंदे. तर बाळासाहेबांनी निळं वादळची भूमिका Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलसमोर मांडलेली आहे. धन्यवाद बाळासाहेब.
जय भीम. जय भीम.
जय भीम.
नमो बुद्धाय.
Thank you. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.